अज्ञात वाहनाने दुचाकीला दिली मागून धडक, धडकेत पती पत्नी जखमी, पत्नीची प्रकृती चिंताजनक. रिसोड शहरातील वन उद्यानाजवळ मेहकर फाटा अ, जवळ नऊ ऑगस्ट अ, रोजी रात्री पावणे दहा वाजताची घटना. वैभव गजानन शेजूळ वय बावीस वर्ष, सीमा वैभव शेजूळ वय वीस वर्ष, राहणार गुंदा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा अशी जखमींचे नाव असून वाशिमवरून आपल्या गावाकडे आपल्या दुचाकीने जात असताना मेहकर फाट्याजवळ अज्ञात वाहनाने भरधाव वेगाने चालून त्यांच्या दुचाकीला मागून धडक दिल्याने सदर घटना घडली. दोघांनाही रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात भरती केले असता प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी दोघांनाही वाशिम येथे पाठविण्यात आले आहे. सदर धडक एवढी जबर होती की दोघेही दुचाकीवरून फेकले गेले. या ठिकाणी बघ्यांची एकच गर्दी झाली. मात्र त्यातून शिवसेना रिसोड शहर प्रमुख संजू भाऊ इंगोले, शेख अनीस उर्फ अण्णा व गजानन माणिक गोरे राहणार एकलासपूर यांनी ऑटोच्या माध्यमातून जखमींना रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात भरती केले होते.